आदर्श ग्राम उंचखडक राजुरी भैरवनाथाची यात्रेचा आनंद घेण्यासाठी मुंबईकर मंडळी आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सगळी मंडळी आज उंच खडकच्या घाटामध्ये जमलेली आहे. भैरवनाथ हे जागृत देवस्थान आहे आणि मी माझ्या राजकीय जीवनामध्ये जेव्हा जेव्हा आलो उंच खडकला त्या त्यावेळेला भैरवनाथाचं दर्शन घेतलेलं आहे. आज यात्रा कमिटीचे सन्माननीय संजू बाबांचे सहकारी असतील किंवा ग्रामपंचायत म्हणून आमचे मित्र अजय आणि त्यांचे सर्व सहकारी असतील, किंबहुना माझ्या राजकीय जीवनामध्ये ज्यांनी प्राबल्य आणि ताकदीने आपलं काम या युवकांच्या माध्यमातून उभं केलं ते आदरणीय उद्योजक पंकजी कणसे त्यांचे सर्व सहकारी असतील. व्यासपीठावर सन्माननीय आमचे मित्र नगरसेवक रंगनाथजी आवटी साहेब, प्रथम नागरिक आमच्या भगिनी आदरणीय प्रियाताई, आदरणीय मनुष्य असतील, अनिल असतील, सचिन वाडूल असतील, आपल्या आदरणीय बंटीशेठ असतील, सन्माननीय विक्रमजी परदेशी असतील, अक्षय आहे आणि खरं तर संपत लामखडे यांचा सर्व मित्र परिवार या ठिकाणी आहे. आणि विशेषत्वाने रवी आमचा रवी गडगे गाडगे आणि उपस्थित सचिन, आपण सर्व मित्र परिवार या ठिकाणी उपस्थित आहात. मी सुनील झालं, सचिन झालं, माझा सगळा पुरा मित्र परिवार झाला, त्या सर्वांचा मी कौतुक करतो. आणि विशेष म्हणजे मला आमदार करण्यामध्ये उंचखडक राजुरीच्या तरुणांनी जीवाची बाजी लावल्याबद्दल मी प्रथमतः त्यांना सुद्धा धन्यवाद व्यक्त करतो. ही निवडणूक सोपी नव्हती, ती तुम्ही सोपी करून दाखवली. या निवडणुकीमध्ये शिवभूमीच्या नावाचा आमदार हा राज्याच्या घराघरामध्ये गेला, पण मला त्याची जाणीव आहे. मी या भूमीचं आन बान शान समजण्यासाठी कुठल्याही परिस्थितीमध्ये कुणाशी तडजोड करणार नाही. महाराष्ट्राचा सगळ्यात एक नंबरचा मॉडर्न तालुका जर कुठला होईल तर तो किल्ले शिवनेरी जुन्नर तालुका होईल आणि त्याच्यासाठी मी कटिबद्ध आहे. या देवस्थानाला क वर्ग आपण दिला आणि क वर्ग दिल्यानंतर बऱ्याचशा गोष्टी जसं आता प्रस्तावित केलं त्या पद्धतीने आपल्या अडीअडचणीसाठी आम्ही सगळी मंडळी त्या ठिकाणी बांधील आहोत. सर्वात जास्त निधी आपल्याला द्यायचा आहे. विशेषतः इथं आनंद आपला पाझर तलाव आहे, त्याची भिंत आपल्याला वाढवली पाहिजे. ती भिंत वाढवली मी आता लवकरच सर्वेसाठी माणसं पाठवतो आणि ती भिंत एकदा वाढली की आपल्याला बऱ्यापैकी उत्तरेचा जो आपला भाग आहे त्याचा पाण्याचा प्रश्न बऱ्यापैकी आपला कंट्रोलमध्ये येईल. दुसरी गोष्ट की आपला सबस्टेशनचा विषय आहे लाईटीचा, ते सबस्टेशन आपल्याला या ठिकाणी स्वतंत्रपणे उभं करायचं आहे आणि ते शंभर टक्के करणार. उंच खडकचं एकही काम मी माझ्या आयुष्यामध्ये बाकी ठेवणार नाही.
पण आज सध्या शरद सोनवणे दिला आहे. शरद सोनवणे स्वतःला विकून काही करेल, तुम्हाला माहिती आहे माझा स्वभाव. माझ्या आयुष्यामध्ये मला पैशाचा मोह नाही, प्रतिष्ठेचा मोह नाही, सत्तेचा मोह नाही. काम केलं तर त्या कामाला उत्तर द्यायची आम्हाला सवय लागलेली आहे. शब्दासाठी काम करायचं आहे. मी छत्रपती शिवरायांच्या विचारांचा वारसदार आहे. जे शिवरायांनी समाजासाठी केलं, रयतेसाठी केलं, त्या रयतेचे बांधिलकीचा खरं तर या मातीचा टिळा माझ्या बाहेर लावलेला आहे. आता तुम्हाला माहिती आहे, बलिदान मास चालू आहे. आपल्या सर्वांचं नेतृत्व छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज यांचा चाळीस दिवस कशा पद्धतीने हाल झाले. मी स्वतः कोकणामध्ये जाऊन आलो, आज पहाटे आलो आहे आणि तिथे संगमेश्वर ठिकाणी तुंबळ लढाई झाली, म्हणजे दुसऱ्या महायुद्धापेक्षाही मोठी लढाई त्या राजाने केली आणि एका वेळेला हजार लोकांच्या छातीवर त्यांनी तलवार दिली. त्या हजाराच्या छातीवर एक तलवार होती, त्याचं नाव होतं छत्रपती संभाजी महाराज. आणि म्हणून अशा राजाला अभिवादन करायला मी गेलो आणि तिथून पुन्हा शिवभूमीकडे आलो. आज भव्य स्वागत माझं उंचखडक राजुरीकर केलं. मी यात्रा कमिटीला धन्यवाद व्यक्त करतो. आणि जे जी कामं आपण सगळी सांगाल, पंकज असेल, संजीव बाबा असेल, अजय असेल, तुम्ही सगळी मंडळी असेल, ती कामं आपली पूर्ण करत जातील. आपण शिस्तबद्ध पद्धतीने आराखडा तयार करू. उंचखडक राजुरी हे माझं बलस्थान आहे. या गावाने मला उजवी दिलेली आहे, मला ताकद दिलेली आहे. ठीक आहे, नेते मंडळी सगळी एका बाजूला झाली, पण सर्वसामान्य जनतेने मात्र माझी कार सोडली नाही, मला सोडलेला नाही. त्यामुळे मी धन्यवाद व्यक्त करतो आणि या यात्रेच्या मनापासून आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. आपल्या पाठीमागे मी भक्कम होतो, आहे आणि राहील. आणि शेवटच्या श्वासापर्यंत जुन्नरचा परम पवित्र भगवा ध्वज माझ्या हातामध्ये आहे. तो विकासाचा आहे, तो स्वराज्याचा आहे. त्या स्वराज्याचा भगवा ध्वज माझ्या हातामधून कायम फडकत राहील आणि या महाराष्ट्रावर सातत्याने आपली उंची वाढवत राहील, एवढा विश्वास उंचखडक राजुरीकरांना देतो, मुंबईकरांना देतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
धन्यवाद शरद दादा. धन्यवाद दादा. प्रथमतः ह्या ठिकाणी आलेल्या मान्यवरांचा यात्रोत्सव मंडळाच्या वतीने सन्मान करत असताना खऱ्या अर्थानं या ठिकाणी दादांचं यापूर्वी सुद्धा या यात्रोत्सवासाठी असेल, उंच खडक राजुरीसाठी असेल, खूप मोठं असं योगदान आहे. आपण पलीकडच्या बाजूला बघितलं तर स्वनिधीतून जवळजवळ तीस लाखाचा निधी सभा मंडप दादांनी त्या माध्यमातून ह्या ठिकाणी दिलेला आहे. उंच खडक स्वनिधीतूनच म्हटलं दादांनी खिशातून पैसे घालून अनेक तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी सभा मंडप असतील, अनेक विकास कामं असतील, हे दादांनी दिलं. आणि त्याचाच परिपाक परिपाक म्हणून दादा या वर्षाच्या विधानसभेच्या निवडणुकीला त्या ऋणातून मुक्त होण्यासाठी सर्व मतदार बंधूंनी तुम्हाला भरघोस असं मताने निवडून दिलं.
आपण हे कार्य करत असताना खऱ्या अर्थानं किल्ले शिवनेरीचा शिलेदार म्हणून आम्हा जुन्नरकर वासियांना नक्कीच आपला अभिमान आहे. वाघासारखी छाती ज्याची, हत्ती सारखे कान, जुन्नरचा आमदार म्हणून दादा तुमचा आम्हा अभिमान. आपण या ठिकाणी उपस्थित झाला. आपल्या समोर आलेले सन्मान्य वेदकारिक सोसायटीचे वडगावचे चेअरमन सचिन शेठ वाळूज असतील, विक्रम शेठ परदेशी असतील, अनिल शेठ रायकर असतील, अक्षय शेठ कुटे असतील, संकेत शेठ बडे असतील, विलास शेठ येवले असतील आणि संपत शेठ लामखडे असतील, या सर्व मंडळींचा यात्रोत्सव मंडळाच्या वतीने मी अभिनंदन करतो, आपल्याला धन्यवाद देतो. प्रथमतः या ठिकाणी दादांचा, त्याचप्रमाणे आपल्या या विभागातले नेहमी सहकार्य असणारे बडूशेठ गटकर असतील, या ठिकाणी उपस्थित असलेल्या राजूरगावचे सरपंच प्रियाताई आढळ असतील, मुंबई नगरीचे नगरसेवक आणि राजूरगावचे सुपुत्र रंगनाथ तावटे असतील, सर्वच मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. प्रथमतः या ठिकाणी आदरणीय तालुक्याचे लोकप्रिय आमदार शरददादा सोनवणे यांचा या ठिकाणी मंडळाचे अध्यक्ष संजूबाबा हाडवळे यांच्या शुभहस्ते या ठिकाणी सन्मान होत आहे. निलेश हाडवळे यात्रेकरू दादा शौकीन असेल, यांनी अतिशय चांगल्या प्रकारचं सहकार्य दादा या ठिकाणी दिले. यानंतर सन्मान्य यश आलंय आणि क तीर्थक्षेत्र दर्जा प्राप्त झाल्याच्या नंतर या देवस्थानचा एक कायापालट नक्कीच या ठिकाणी होणार आहे. परंतु देवस्थान या ठिकाणी जी जागा उपलब्ध आहे ती जागा समोर असलेली कलेक्टरची जागा असल्यामुळं विकास कामं आणि त्याचं सुशोभीकरणासाठी आम्हाला काही अडचण येत आहे. या पूर्व काळामध्ये आम्ही सर्व मंडळांनी देवस्थानने त्याचा प्रयत्न केला, परंतु त्याला म्हणावं तेवढी गती प्राप्त झालेली नाही. भविष्य काळामध्ये क तीर्थक्षेत्र प्राप्त होत असताना या उंचखडा गावामध्ये आणि भैरवनाथ देवस्थानामध्ये अनेक विकास कामे होतील आणि विकास कामे होत असताना ज्या ज्या अडचणी येतील, देवस्थानचे मंडळी दादा आपल्याकडे निश्चितपणे त्या ठिकाणी आलेले आहेत आणि भविष्यात सुद्धा येतील आणि त्या विकास कामावरती आपण तोडगा काढावा आणि मंडळाची जी काही अडचण असेल ती आपण दूर करावी. दुसरी एक सूचना दादा माझी अशी आहे, या ठिकाणी देण्याची क्रमप्राप्त आहे. पिंपळगाव जोगे धरणाचं जे पाणी जवळजवळ चाळीस दिवस चाललेलं आहे, परंतु उत्तर विभागामध्ये राहणारी आम्ही जे उचल पाणी करणारी मंडळी आहे त्यांना ते पाणी दादा ज्यावेळेस पुणे जिल्ह्यात जुन्नर तालुक्यामध्ये येईल त्यावेळेस ते अधिकारी लोक म्हणतात उचला, परंतु रानमळ्याला पाणी सुटलं म्हणजे जुन्नर तालुक्याची हद्द लागते. रानमळा बेला दोन दिवस, राजुरी दोन दिवस आणि चार दिवस उचल पाणी हे आम्हाला उचलता येत नाही. हे उंच खडक राजुरीच्या उत्तर विभागामध्ये सर्व मंडळींची ती एक अडचण झालेली आहे. या मार्गावर आपण जरा तोडगा काढा आणि आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा ठिकाणी अभिनंदन, आपला धन्यवाद देत असताना सर्व गाडाप्रेमींना यात्रेकरून आपण शुभेच्छा द्याव्या याची आपल्याला विनंती करतो.
सरपंच
जर कोणाला आधार भैरवनाथ यात्रोत्सव मंडळाच्या सरपंच प्रियाताई हडवळे असतील, मुंबई नगरीचे नगरसेवक आणि राजुरी गावचे सुपुत्र रंगनाथ आवटे असतील, सर्व मंडळी ठिकाणी हार्दिक आभार. मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष.
आणि लक्ष्मण चडगंगाळा जुगलबंदी.
चला मागच्या टोकन गाडा मालक.